मित्रांनो, कर्तृत्व हे वारसानं किंवा वारशा हक्कानं मिळत नसतं, ते स्वतःहून घडवावं लागतं. नशीब हे हाताच्या रेषेवरती नसून नशीब हे मनगटावरती आहे, आपल्या मनगटाच्या ताकदीवर आहे. मित्रांनो, मी आपला मित्र जगताप राजकुमार आपल्या समोर आज एक खूप महत्त्वाचा आणि महाराष्ट्रातील लोकदूत लोकनायक एकनाथरावजी शिंदे यांच्याबद्दल एक असा व्हिडिओ आणलोय, एक असा सनसनी व्हिडिओ आणलोय, तो सर्वांनी बघायचा आणि सर्वांना पाठवायचा. एकेकाळी याच दाढीवाल्याला लोकांनी गद्दार म्हणून हिणवलं. काही लोकांनी त्यांच्या नातवावर सुद्धा आरोप केले, प्रत्यारोप केले, त्या नातावर त्यांनी टीका सुद्धा केल्या. प्रत्येक वेळी शिंदेंना टीकेला सामोरे जावं लागलं. आपल्या जुन्या सोबतीकडनं म्हणा किंवा महाराष्ट्रातील ज्यांची लायकी नाही असेही लोक त्यांना बोलायचे. मग त्यावेळेस आपल्या दाढीवरती हात फिरवत ते एकच वाक्य बोलायचे. ते वाक्य म्हणजे लोक काय बोलतील आपण त्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं, आपल्या कामातून दाखवायचं की आपण आपला ट्रॅक हा बरोबर आहे की गद्दार कोण आहे. होय, तेच एकनाथ शिंदे म्हणजेच महाराष्ट्राचा कॉमन मॅन, तेच धाकली दाढी आणि तेच ठाण्याचे सुपुत्र आणि तेच महाराष्ट्राचा एक सर्वसामान्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब. महाराष्ट्रामध्ये कोणतीही घटना असू द्या, ती घटना कितीही सेन्सिटिव्ह असू द्या किंवा घटना कितीही खतरनाक असू द्या, त्या ठिकाणी प्रथमतः हजर जो राहील तो म्हणजे एकनाथरावजी शिंदे. महाराष्ट्रामध्ये मागच्या काळामध्ये अशा काही काही घटना घडल्या, त्यामध्ये दरड कोसळणे असेल, अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, त्या सर्वामध्ये तेथील तत्कालीन जे काही संस्था आहेत त्यांच्या पूर्वी हे एकनाथराव शिंदे पोहोचायचे आणि घरापासून किंवा घराशिवाय आपल्या कार्यालयाशिवाय ज्या व्यक्तीचा वेळ हा लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये असायचा ते एकनाथ शिंदे साहेब. सगळ्यात जास्त मुख्यमंत्री निधी हा लोकांपर्यंत पोहोचवणारा तो कॉमन मॅन. आज त्यांच्याकडे अखंड ही शिवसेना आहे पूर्णपणे आणि तो मतदारही आहे. एके वेळेस मुख्यमंत्री पद भोगले आणि आता ते उपमुख्यमंत्री आहेत. त्यांना वाटलं असतं तर ते आता आलिशान आपलं जीवन जगले असते, पण असं न करता काल pahalgam या ठिकाणी जो काही प्रकार घडला, जो काही हमला झाला, तो भ्याड हमला तो पाकिस्ताननंच केलाय. याचं अधिकृत माहिती म्हणजे त्या घटनेवरती पाकिस्ताननं अजूनही दिलगिरी व्यक्त केली नाही किंवा त्यांनी अजून शोक पण व्यक्त केला नाही आणि ते पण पूर्णपणे सज्ज आहेत. त्यांनीही अटारी बॉर्डर बंद केली आहे आणि त्यांनीही या ठिकाणी इनडायरेक्ट त्यांनी स्वीकारलंय की हे आम्हीच केले, कारण हे सगळे काय आहेत ना, हे कुत्रे हे पाकिस्तानच पाळतं आणि हे कुत्रे ते भारतावर चावायला सोडतं. हे आताच नाही, हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जे आपल्या भारतामध्ये जे काही प्रतिष्ठित मुस्लिम आहेत त्यामध्ये खान सरी आहेत. खान सरी म्हणतात तुम्हाला भारतातून वेगळं केलं याचा अर्थ तुम्ही माणसामध्ये राहायच्या लायकीचे नाहीत, हे बोलणारे महाभारताचे लाडके मुस्लिम शिक्षक ते खान सर आहेत. आणि या ठिकाणी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवली आहे. त्या ठिकाणी असदुद्दीन ओवैसी हे सुद्धा तिथं गेलेले आहेत आणि ते सुद्धा त्या लोकांना शिव्या घालतात. पण याच्या उलट आपण जे महाराष्ट्रामध्ये बघतो, हे लोक काही आहेत ते लोक प्रश्नचिन्ह उभा करतात यावरती आणि हे लोक अमित शहा मोदीवरती टीका करतात आणि त्यांना रिस्पॉन्सिबल पकडतात. अठ्ठावीस अठ्ठावीस मुस्लिम सॉरी हिंदू लोकांना मारलं गेलं. यामध्ये एक जम्मू काश्मीरचा तरुण घोडेवाला तो त्यांना वाचवण्याच्या नादामध्ये त्याला मारलं गेलं. त्या ठिकाणी मित्रांनो विषय हा नाही की हा सगळ्या मुस्लिमाविषयी आपण बोलतोय, हा फक्त त्यांचा विषय चालू आहे जे गद्दार आहेत आणि जे पाकिस्तानातून इथं आलेले आहेत. आता त्या ठिकाणी त्या मुस्लिम मुलांना या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला आणि त्यात तोही मारला गेला. पण या ठिकाणी हे जे लिबराडू लोक आहेत ते सांगायला उठलेत की यामध्ये मुस्लिम सुद्धा मेले आणि कोणी हिंदू म्हणून मारलं नाही कोणाला. पण एवढी तिथं भयानक परिस्थिती आहे, त्या ठिकाणी जायचा विचार कोणीच करू शकत नाही. फक्त कोरोना आला म्हणून फेसबुकवर एका रूममध्ये बसून मास्क लावून लाईव्ह होणारे मुख्यमंत्री महाराष्ट्रानं बघितले, एका नवीन नाही. फेसबुक लाईव्ह यायचं, टीव्ही बंद झाला, मीटिंग संपायची, हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. एका रूममध्ये बसून फेसबुक लाईव्ह करून त्या ठिकाणी शेतकऱ्याला वर्क फ्रॉम होम देणारे मुख्यमंत्री हेही महाराष्ट्रानं बघितलंय. पण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नक्षलवाद्यांनी सॉरी दहशतवाद्यांनी अठ्ठावीस लोकांना मारलं आणि त्या ठिकाणी जाणारा कॉमन मॅन महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री प्रथमच या महाराष्ट्रानं पाहिला असेल. आणि यावेळेस त्या मतदाराला म्हणजे त्यांची छाती फुगत असेल की आपण नाही यार, आपण शिंदेंना मतदान केलंय ना, आपण देवाभाऊला मतदान केलंय ना, आपण चुकीचं नाही केलं, आपण चांगला व्यक्ती आणि आपण खरे देशभक्त निवडलोत याचा अभिमान ह्या लोकांना वाटतोय.
अहो, या ठिकाणी कोरोनाच्या भीतीनं हे लोक घरामध्ये कवाडं लावून बसले होते आणि फक्त जे हनुमान चालिसा म्हणले म्हणून एका दोन म्हणजे दाम्पत्य एका दाम्पत्यावर त्यांनी राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला, त्यांना अटक केलं. एका मुलीनं शरद पवारावरती कविता म्हणली, तिला पण एक महिना तुरुंगवास दिला. असे कित्येक उदाहरणं आहेत. ते फक्त स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या स्वार्थाकरता केलेले आहेत. त्यामध्ये एका व्यक्तीनं म्हटलं होतं की uddhav thackeray हे टकले आहेत. मग ह्या लोकांनी त्या माणसाला पकडलं, त्यांना पकडून त्यांनी त्याची टकली केली का की मला यानं टकलं म्हणलं होतं. अशी मानसिकता असणारे मुख्यमंत्री ही महाराष्ट्रानं बघितले. महाराष्ट्रामधीलच आपल्याच विधानभवनामध्ये, आपल्याच मुख्यमंत्री दालनामध्ये हे लोक अडीच वर्षामध्ये फक्त एक वेळेस पोहोचले होते. आणि ज्या त्यावेळेस तर अशी घटना घडल्या असती तर ते कधी जायचा विचार त्यांनी केला नसता. पण त्या ठिकाणी महाराष्ट्रातील बाळासाहेब ठाकरे यांचा मावळा, आनंद दिघे साहेबांचा तालमीतील पैलवान हा जम्मू काश्मीरमधील श्रीनगरला त्यावेळेस मध्यरात्री पोहोचला. हे करण्यासाठी जिगर लागतं आणि हे करण्यासाठी काळीज लागतं. त्यांनी असं नाही केले. अहो, ह्या विषयावरती हे ठाकरे बोलले सुद्धा नाही अजून, त्यांचा पक्ष बोलला सुद्धा नाही. एकमेव sanjay raut सकाळी नऊ वाजता भुकले आणि ते बोलले काय, ते त्यांनी शंका उपस्थित केल्या आणि या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता दाखवाय म्हणून आम्ही सरकारला समर्थन करतोय हे त्यांनी शेवटी बोललं. पण प्रथमतः त्यांनी टीकाच केल्या यांच्यावरती. हे सरकार हिंदुत्ववादी आहे, ते आले कसे, हे गेले कसे. आणि त्यांच्याच हँडलवरनं एक गोष्ट पोस्ट झाली, ते म्हणजे यामध्ये अमुक अमुक हा मुस्लिम होता, मग तुम्ही कसं असं म्हणताय की यामध्ये सगळे हिंदू मारले गेले विचारून. इथपर्यंत बोलणारे हे लोक हे इथूनच भुगतात फक्त news चॅनलवरती. पण त्या ठिकाणी स्पॉटला जो व्यक्ती मध्यरात्री गेलाय त्या ठिकाणी आतंकवादी आहेत की नाही माहिती नाही, पुढे काय होणार आहे माहिती नाही, पण यांना फक्त एवढंच माहित आहे की ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, ज्या लोकांनी आपल्याला वोट केले, ते लोक तिथं अडकलेले आहेत त्या ठिकाणी, त्या जागी, आणि त्या लोकांना धीर देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून ते त्या ठिकाणी आपला जीव मुठीत म्हणता येणार नाही, एक हिंमत दाखवून त्या ठिकाणी गेले आणि दाखवून दिलं शिवरायांचा मावळा खरंच हा दाढीवाला शोभतोय. यावेळेस तो नालायक कुणा कामरा नावाचा भडवा तो यावेळेस आला का? तो ते येणारे नाहीत. ते सगळे लोक त्याच लाईनचे आहेत, त्यांची लायकीच ती आहे. पण या ठिकाणी महाराष्ट्रानं बघितलंय त्या एका कार्यकर्त्याला, त्या एका सामान्य माणसाला, त्या एका कॉमन मॅनला, त्या एका अशा मुख्यमंत्र्याला, तो मुख्यमंत्री असूनही चार लोकांमध्ये वावरतोय आणि स्वतः मी कॉमन मॅन आहे म्हणून हा दाखवतोय. मी त्या महाराष्ट्रातील शिवसैनिकाला, त्या महाराष्ट्रातील त्या एका माणसाला, त्या मावळ्याला आज मनापासून उठा उभा राहून सॅल्यूट करायचं आज मन होते मित्रांनो.
कारण ह्या गोष्टी साधे माणसं कधीच करू शकत नाहीत. ह्या गोष्टी करण्याकरता वाघाचं काळीज लागतंय आणि ते वाघाचं काळीज हे मांजराला कधीच येऊ शकत नाही. त्यासाठी वाघच असावा लागतो, कारण वाघालाच वाघाचं काळीज येतंय, मांजराला लांडग्याला ते काळीज येत नाही. हे परत त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि एकनाथ संभाजी शिंदे ही महाराष्ट्राचा खरा शिवसैनिक, एक महाराष्ट्रातील सच्चा हाडाकाडाचा एक मावळा म्हणून या ठिकाणी आम्हा पूर्ण महाराष्ट्राला या व्यक्तीचा सार्थ अभिमान आहे. त्या अव परगावामध्ये तर आपल्या गावातील एखादा व्यक्ती भेटला तर आतून असा आनंद होतो की आपल्या गावातील एक व्यक्ती आलेला आहे, व्यक्ती भेटत आलेला आहे. पण या ठिकाणी आपल्याला वाचवण्यासाठी, आपल्याला सुखरूप आणण्यासाठी कुठले त्यांनी फोर्स पाठवले नाही, त्यांनी कुठले माणसं पाठवले नाहीत. स्वतः उपमुख्यमंत्री मध्यरात्री श्रीनगरला पोहोचतोय, ही काय लहान गोष्ट आहे का? आणि त्याहून मोठी गोष्ट ती अशी आहे, आता काहीतरी मोठं होणार आहे, असं मोठं की याच्यामध्ये पाकिस्तानच्या दहा पिढ्या याद ठेवतील की आपण कुठल्या नसवरती हात ठेवलोय आणि आपण कुणाला ललकारलोय, हे यांच्या दहा पिढ्या नक्कीच याद ठेवतील. असं काही मोठं या भारतामध्ये आता होणार आहे. आता फक्त पाच गोष्टी मोदींनी केलेल्या आहेत, हे फक्त नॉर्मल स्ट्राईक आहेत, पण आता एक पुढला निर्णय जो असा आहे त्यामध्ये ह्या पाकिस्तानची पूर्ण नय्यास लागणार आहे आणि या ठिकाणी पाकिस्तान पूर्णपणे उद्ध्वस्त हे मोदी सरकार शंभर टक्के करणार हा विश्वास महाराष्ट्राला आहे. पण या विषयावरती जातीवंत शिवसैनिक ते शिवसेना आमची आहे म्हणतात, ते शिवसेनेवरती कॉपीराईट दाखवतात, नेहमी छाती बडू बडू सांगतात, महाराष्ट्रामध्ये काय काय मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात. आता हे कुठं जाऊन बायकोच्या पडद्या पदराआड जाऊन लपलेत, ते अजूनही मीडियासमोर आले नाहीत, त्यांनी अजून आपली भूमिका मांडली नाही. ते तिथं भूमिका मांडणारे नाहीत, कारण त्यांना माहीत आहे आपण तर यांच्या विरोधामध्ये बोललो तर परत आपलं हे हा नंतर नया लागणार आहे. ही मित्रांनो अशी गोष्ट आहे. आणि परत महाराष्ट्रानं बघितलंय आणि महाराष्ट्रानं हे पाठीमागे दाखवून दिलंय, पण परत त्याच महाराष्ट्राला एक अनुभव आलाय सच्चा शिव शिवसैनिकांचा आणि एका कॉमन मॅन मुख्यमंत्र्यांचा. त्यामध्ये शिंदे साहेब, देवाभाऊ, अजितदादा या सर्वांचा यामध्ये मोठा वाटा आहे आणि या सर्वांचं कार्य हे देशाप्रती, महाराष्ट्राप्रती आणि मराठी माणसाप्रती हे अतुलनीय आहे आणि गौरव पात्र आहे. बोलावं ते मित्रांनो, पण महाराष्ट्राचं परत एक वेळेस दाखवून दिले शिंदेंनी, महाराष्ट्राचा खरा मावळा शिवसैनिक हे एकनाथरावजी शिंदेच आहेत. एस एन सी म्हणायची आमची जीभही रेटत नाही. तुमचं काय मत आहे नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.